Vangyachi bhaji अनेक जण आवडीने खात असतील. भरल्या वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत तर मिटक्या मारून खाल्लं जातं. Vangyachi bhaji खाणं हे आरोग्यासाठी फायदेशीर असतं, त्यामुळं ती घरोघरी बनवली जाते. परंतु असं असलं तरीही काही आजारांमध्ये मात्र वांगे खाणं टाळायला हवं, कारण ही Vangyachi bhaji सर्वांनाच फायदेशीर ठरेल असं नाही. एखादी व्यक्ती आधीच एखाद्या आरोग्याच्या समस्येने त्रस्त असेल आणि जर तिनं Vangyachi bhaji खाल्ली तर आधी असलेला आजार आणखीन बळावण्याची शक्यता वाढत असते. पण असे कोणते आजार आहेत की त्या आजारामध्ये वांगी खाऊ नयेत? चला जाणून घेऊयात. Vangyachi bhaji तुम्हाला कितीही आवडत असली तरीही काही आजारांमध्ये ती खाणं आरोग्यासाठी चांगलं नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी एकूण चार आजार सांगितले आहेत. ते आजार असणाऱ्या व्यक्तीने चुकूनही Vangyachi bhaji खाऊ नये. तर त्या चार आजारांमधील पहिला आजार आहे डोळ्यांचा आजार. डोळ्यांचे आजार असलेल्या लोकांसाठी Vangyachi bhaji, भरलेलं वांगं किंवा भरीत खाणं हानिकारक मानलं जातं. त्यामुळं त्यांच्या डोळ्यात वेदना, डोळ्यांना सूज येणं आणि जळजळ होण्याची समस्या वाढू शकते. वांग्याच्या अतिसेवनाने डोळ्यांचे आजार असलेल्या रुग्णांची काही वेळा डोळ्यांची दृष्टी देखील कमी होऊ शकते. त्यामुळं डोळ्यांच्या आजारात वांगी खाणं कटाक्षाने टाळलं पाहिजे. दुसरा आजार आहे किडनी स्टोन. वांग्यामध्ये बियांचं प्रमाण भरपूर असतं, ज्या किडनी स्टोन अर्थात मुतखडा तयार होण्यास हातभार लावू शकतात. किडनी स्टोनचा धोका असलेल्या लोकांमध्ये ऑक्सलेटचं प्रमाण जास्त असलेले पदार्थ खाल्ल्याने किडनी स्टोन तयार होण्याचा धोका वाढू शकतो. आणि वांग्यात तर ऑक्सलेट नावाचं तत्व असतंच असतं, जे किडनीला धोका पोहोचू शकतं. म्हणून किडनी स्टोन किंवा किडनीचे आजार असलेल्या रुग्णांसाठी वांग्यापासून दूरच राहणं फायद्याचं ठरेल. तिसरा आजार आहे ॲलर्जी किंवा त्वचा विकार. बऱ्याच जणांना काही विशिष्ट पदार्थ खाल्ल्यानंतर त्रास सुरू होतो, पण हा त्रास नेमका का होतो हे त्यांना माहीत नसतं. वास्तविक बऱ्याचदा अशा व्यक्तींना त्या पदार्थाची ॲलर्जी असल्याकारणाने त्यांना त्रास जाणवू लागतो. अगदी तसंच काही लोकांना वांग्याची ॲलर्जी असते, ज्यामुळं खाज सुटणं, सूज येणं आणि पुरळ उठणं यांसारखी लक्षणं दिसू शकतात. ॲलर्जीची प्रतिक्रिया वांग्यामध्ये विशिष्ट प्रथिनांच्या उपस्थितीमुळे होते, ज्यामुळं संवेदनशील व्यक्तीमध्ये हा आजार वाढतो आणि पुढं रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ लागते. चौथा आणि शेवटचा आजार म्हणजे पित्त किंवा पोटाशी संबंधित आजार. काही विशिष्ट लोकांसाठी वांगे पचायला जड जाऊ शकतात, त्यामुळं मग गॅस किंवा ॲसिड रिफ्लक्स सारखी लक्षणं दिसू शकतात. वांग्यातील फायबर हे आतड्याच्या अस्तरांना त्रास देऊ शकतं. विशेषतः इरिटेबल बाउल सिंड्रोम अर्थात I B S हा आजार असेल तर त्रास आणखीन वाढू शकतो. तसंच ॲसिड रिफ्लक्ससारखी परिस्थिती असेल किंवा पोटाशी संबंधित असलेला पित्ताचा त्रास असेल, अशा व्यक्तींनी तर चुकूनही वांगी खाऊ नयेत, कारण वांगी खाल्ल्यामुळं आम्लपित्ताचा त्रास आणखीन वाढतो. तसंच अनेकांना Vangyachi bhaji खाल्ल्याने शरीरावर पित्त उठतं, त्यामुळं हा त्रास होऊ नये म्हणून वांगं खाणं टाळणंच हिताचं ठरेल.
एकूणच या चारही आजारांमध्ये वांग्याचा कोणताही पदार्थ खाऊ नये. तुमच्यापैकी कोणाला यापैकी कोणताही आजार असेल आणि एवढं सांगूनही वांग्याची भाजी खावीशी वाटतच असेल तर आहारात वांग्याचा समावेश करण्यापूर्वी एकदा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आरोग्याशी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer.